दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील टाकेदेवगाव केंद्र अंतर्गत जिल्हा क्रीडा स्पर्धा दिनांक अठरा डिसेंबर रोजी शासकीय आश्रमशाळा देवगाव येथे पार पडली. या स्पर्धेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हरीची वाडीच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी विविध क्रीडा स्पर्धांमध्ये आपल्या कौशल्यांचे प्रदर्शन केले. शंभर मीटर मुलींच्या धावण्याच्या स्पर्धेत कुमारिका ज्योती रवी वाघ हिने उत्कृष्ट कामगिरी करत द्वितीय क्रमांक पटकावला, ज्यामुळे शाळेच्या नावाला गौरव मिळाला. याशिवाय या शाळेने समूह नृत्य आणि वैयक्तिक नृत्य स्पर्धेत देखील आपला सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांच्या या यशामुळे शाळेत आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. नववर्षाच्या निमित्ताने शाळेचे मुख्याध्यापक डी डी पगार आणि सहाय्यक शिक्षक संतोष कांबडी सर यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. त्यांनी शाळेत गोड पदार्थ म्हणजेच जिलेबी वाटून नवीन वर्ष साजरे करण्याचा निर्णय घेतला आहे. शाळेच्या यशस्वी विद्यार्थ्यांनी आपले कौशल्य दाखवून शाळेचा गौरव वाढवला आहे. त्यामुळे शाळेत आनंदाचे आणि सणासुदीचे वातावरण आहे. या कार्यक्रमाची माहिती दक्ष न्यूजचे प्रतिनिधी प्रभाकर गारे यांनी त्र्यंबकेश्वर येथून दिली आहे. विजेत्या विद्यार्थ्यांनी आपली जिद्द व चिकाटी दोन्ही जपत आपल्या शाळेचे नाव उंचावले हे तितकेच खरे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.